नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक, ज्यांना कोकणातील प्रसिद्ध पहाडी आवाजाचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे आपले वैभवजी पवार सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबद्दल आपण थोडी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ह्या निलेशदादा नागवेकर या- यांनी मैदान जे भरवलं होतं त्या मैदानाबद्दल काय सांगाल सर? नियोजन कसं होतं?
मैदान अतिशय सुंदर नियोजन होतं, अप्रतिम नियोजन. खरंच मी कुठेही कसलीही उणीव या मैदानामध्ये नव्हती. पण निलेश नागवेकर, समीर बोले आणि त्यांची ही जी काही नाथ ग्रुप पंचावन्नची टीम आहे त्यांचं नियोजन वाखाणण्याजोगं, म्हणजे अप्रतिम नियोजन.
सर, तुमच्या ह्या श समालोचन शैलीला कधीपासून सुरुवात केली, काय सांगाल?
असं सांगायचं झालं तर जवळजवळ मी आज सत्तावीस अठ्ठावीस वर्ष हे समालोचन करतो. मी इयत्ता नववीत असल्यापासून माईक हातात घेतलं. त्यावेळेला शक्तितुरा पहिल्यांदा सुरू केला मी, तुरेवाला शाहीर म्हणून. त्यावेळेला इयत्ता मी नववीत होतो तेव्हापासून मी त्यावेळेला शक्तितुऱ्याचं हे समालोचन करायला लागलो. आणि हळूहळू मग क्रिकेट, कबड्डी, शक्तितुरा असू द्या, कुठला सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, राजकीय कार्यक्रम असू द्या, त्यानंतर विशेष म्हणजे पालखी नृत्य स्पर्धा, त्यानंतर बैलांच्या ह्या नांगरणी स्पर्धा, छकड्याच्या स्पर्धा, अशा अनेक प्रकारामध्ये मी समालोचन करतो.
सर, साधारणतः तुमचं शिक्षण काय?
मी ग्रॅज्युएट आहे, बी कॉम.
सर, मला सांगा, ह्या बैलगाडी क्षेत्रावरती जेव्हा बंदी उठली तिथपासून कंटिन्यू असं तुम्ही अं, किती ठिकाणी समालोचन केलं आहे?
किती ठिकाणं मला आता सांगता येणार नाही, पण शेकड्यानं ठिकाणं असं म्हणेन मी, नक्कीच शेकड्यानं. कारण की याच वर्षी आता जवळजवळ पन्नास साठ मैदानं नुसती नांगरणीची झाली.
हो, ते खरंच आहे. सर, मला सांगा, जेव्हा एखादा बैल पळायला येतो तेव्हा बैलाचा पूर्ण तुम्ही इतिहास सांगता, कसा एवढा इतिहास लक्षात ठेवता लक्षात ठेवता?
नाही, कसं आहे, प्रत्येक मैदानावर जातो त्यामुळे त्या बैला आपल्या नजरेमध्ये असतात माझ्या. त्यानंतर त्या बैलांचे प्रत्येक बैलाचे मालकसुद्धा माझ्या नजरेमध्ये असतात आणि सगळ्यांशी चांगला परिचय असल्यामुळे ती प्रत्येक मैदानं बघितल्यामुळे कुठला बैल काय करतो हा इतिहास माहिती असतो, त्यामुळे त्याची सगळी हिस्ट्री मला सांगता येते.
सर, आता मी आत मी आत्तापर्यंत बघितलं आहे, तुम्ही सकाळपासून अं, मा माईक हातात घेता ते संध्याकाळी लोक घरी जाईपर्यंत तुम्ही अं, माईक हातात घेऊन ब- पुकारत असता. तर सर, मला सांगा, आतापर्यंत असा स्टॅमिना कुठून अं, हा अं, पुकारायचा स्टॅमिना कुठून येतो सर?
स्टॅमिना म्हणायचं कुठून येत नाही, ही दैवी शक्ती म्हणेन मी, परमेश्वराचा आशीर्वाद आणि या तुमच्यासारख्या सगळ्या मित्रमंडळींच्या, सगळ्या शेतकरी बांधवांच्या शुभेच्छा, याच्यामुळेच माझा आवाज येतो, बाकी काही नाही. वेगळं काही मी कुठलं औषध घेत नाही किंवा काही नाही.
सर, मला सांगा, आतापर्यंत ज्या तुम्ही मैदानं पुकारली आहात त्या मैदानामध्ये तुम्हाला सर्वात असा आनंद कोणत्या मैदानात जाणवला आहे?
नाही, खरं सांगू तर सगळीच मैदानं सुंदर होती, सगळीच मैदानं चांगली असतात, सगळे आयोजक चांगले आहेत, पण आवर्जून माझ्या लक्षात राहण्यासारखं मैदान म्हणजे सगळ्यात पहिलं या नांगरणी क्षेत्रामध्ये मी जिथं पाऊल ठेवलं ते मैदान म्हणजे पांढऱ्यादादा गुरवचं केदारनाथाच्या मंदिरासमोरचं आरवलीतलं मैदान, जे सगळ्यात पहिलं नामांकित असं मैदान, जे एवढं मोठं मैदान आजपर्यंत कुठे पूर्वी व्हायचंच नाही, त्या मैदानाची आठवण माझ्या स्मरणात कायम राहणार आहे.
सर, मला सांगा, काय काय मुलं ही नवीन नवीन मुलं आली आहेत ना, ती स- स्वतःचं करिअर वगैरे सगळं शाळा वगैरे सोडून ह्या क्षेत्राकडे वळली आहेत, त्या नवीन नवीन मुलांना काय सांगाल सर?
मुलांना मी हेच सांगेन की शाळा शिकणं गरजेचं आहे, शिक्षण हे घ्यायलाच हवं, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पण शिकत असताना आपल्या या तांबड्या मातीत राहूनच आपल्या जर आईवडिलांना तुम्हाला काही मदत करता येत असेल, कुटुंबाला हातभार लावता येत असेल, तर अशा प्रकारचे एखादं एका दुसरा बैल घ्या तुम्ही, एका दुसरी गाई म्हैस घ्या, दुधाचा व्यवसाय करा आणि शिक्षणाबरोबर वडीलधाऱ्यांना पण सहकार्य करा, कुटुंबाला हातभार लावा.
बरोबर आहे सर. मला सांगा, आज काय काय ठिकाणी काय काय मैदानामध्ये पार्सलिटी केली जाते, अं, म्हणजे अं, एखादी जोडी आपल्या गावातल्या माणसाच्या नावावरती आणून प पळवली जाते आणि ती नंबरमध्ये पळवली जाते, तर त्यावर काय सांगाल सर?
नाही, असं आता तुम्ही म्हणताय पण मी एक समालोचक म्हणून असं म्हणणार नाही, पण असं जर कुठं होत असेल, तुमच्या निदर्शनात काही आलं असेल तर असं कुणीही करू नये.
बरं
कारण मी नेहमी सांगतो, हा मुक्या प्राण्याचा खेळ आहे.
बरोबर.
इथं शेतकरी पाकिटात किती पैसे मिळणार आहेत याच्यासाठी येत नसतो, कारण प्रत्येक शेतकऱ्याला तिथे यायला पाच पाच सहा सहा हजार कमीत कमी खर्च होतो, गाडी खर्च आणि इतर सहकाऱ्यांचा.
गुलालासाठी.
फक्त गुलाल लागावा, माझं नाव, माझ्या बैलांचं नाव, माझ्या गावाचं नाव चार चौघात यावं, एवढ्यासाठी तो शेतकरी मैदानात येतो. त्यामुळे तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर असं कोणी काही टायमिंग ढापत असतील किंवा काही पार्सलिटी होत असेल तर तसं कोणी करू नये, अशी एवढी माझी त्यांना सांगणे नक्की हात जोडून विनंती आहे.
बरं सर, बरोबर आहे. सर मला सांगा, ह्या क्षेत्रामध्ये नवनवीन जॅकी तयार होत आहेत, अं, बरेच असे जॅकी नवीन नवीन तयार झालेत, तुमच्या असा आठवणीत राहील असा कंटिन्यू आठवणीत राहील असा अं, कासऱ्याचा जजमेंट असणारा जॅकी कोण?
मी परत तेच सांगेन, कोणाचं नाव घेणार नाही. आता जे जॅकी आहेत सगळे एकापेक्षा एक नामांकित आहेत, नवीन नवीन मुलं तयार झालेत. पण जसं मी मगाशी म्हटलं मैदान आरवलीतलं, तसा या क्षेत्रातला बेताज बादशाह म्हणून कायम माझ्या स्मरणात राहणार तो पांढऱ्या गुरव, ज्याच्यामध्ये पळण्याची क्षमता, कासऱ्याची जजमेंट ही त्याच्या इतकी अजून मी कुठल्या ड्रायव्हरमध्ये पाहिलेली नाही. तो एकमेव द्वितीय वाघ होता आणि वाघच राहणार.
बरं सर, मला सांगा, हे क्षेत्रामध्ये नांगरणी क्षेत्रामध्ये सर्वात तुमच्या आठवणीत राहील अशी आवडती जोडी कोणती?
जोड्या अनेक आहेत दादा, खरंच मी कुठल्या जोडीचं नाव घेऊ शकत नाही, पण भरपूर अशा जोड्या आहेत की ज्या चांगल्या स्मरणात राहण्यासारख्या आहेत. सगळ्याच जोड्या अप्रतिम आहेत ज्या, कारण आणि यंदाचं वर्ष बघितलं कुठली एक जोडी अशी सलग मैदानात नंबर घेतच नाही आहे, प्रत्येक वेळेला जोडी बदलते, त्यामुळे सगळ्याच जोड्या अप्रतिम आहेत.
सर, प्रत्येक मैदानामध्ये डिजिटल घड्याळ स्क्रीनवरती दाखवलं पाहिजे ही काळाची गरज आहे का? काय वाटतं सर?
नक्की मला वाटतं जर डिजिटल घड्याळावरच मैदानं व्हायला लागली तर मागाशी तुमचा जो मुद्दा होता कुठेतरी काहीतरी ढापलं जातं टायमिंगमध्ये, ती काय तो प्रश्नच राहणार नाही. कारण डिजिटल घड्याळ पारदर्शक असतं, सगळ्यांच्या समोर असतं, त्यामुळे डिजिटल घड्याळ असतील तर कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम हा राहणारच नाही, त्यामुळे त्याची गरज आहे.
सर, महत्त्वाचा प्रश्न, आता मी ब- प्रेक्षकांमध्ये असतो तेव्हा काही लोक अशी म्हणतात की ही ना नांगरणी स्प स्पर्धा किंवा छकडी स्पर्धा ही बंद झाली पाहिजे, कारण बैलांचे छळ वगैरे करतात. पण तुम्ही काय सांगाल, हे क्षेत्र चालू झाले झाल्यामुळे तुम्हाला काय वाटतं?
नाही, जे असं म्हणत असतील त्यांचं म्हणणं चुकीचं आहे.
बरं
कारण तुम्हाला मी सांगतो की एक काळ असा होता ज्यावेळेला बंदी होती त्यावेळेला अनेक शेतकऱ्यांचे वाडे ओसाड पडले होते, लोकांनी शेतीवर धंदा पण सगळं सोडलं होतं.
बरोबर.
पण आता तुम्ही जाऊन बघा, प्रत्येकाच्या गोट्यामध्ये दोन बैल आले, त्याच्याबरोबर दोन गायी, दोन म्हशी सुद्धा आलेल्या आहेत.
बरं
बैल आपली शेतीची कामं करून घेतात, त्यानंतर आता हा मधला वेळ आहे, भात कापणी होईपर्यंत, भात तयार होईपर्यंत, त्यावेळेला शेतकऱ्याला विरंगुळा म्हणून काहीतरी हवाच असतो. मग कुठेतरी तो आपला मुलगा गुटखे आणि दारूच्या नादी लागण्यापेक्षा, कुठला वेगळ्या वळणाकडे जाण्यापेक्षा जर तो अशा प्रकारच्या स्पर्धेकडे जात असेल तर ते चांगलंच आहे.
बरोबर
त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेन, ज्यावेळेला ड्रायव्हर अशा चार चौघामध्ये त्या बैलांच्या पाठीमागे पळायला येतात त्यावेळेला तो ड्रायव्हर सक्षम असावा लागतो, सुदृढ असावा लागतो. त्यामुळे ही तरुण मुलं व्यसनाकडे न जाता आपल्या तब्येतीकडे लक्ष देतात आणि हा एक प्रकारे फायदाच आहे असं माझं मत आहे.
बरं.
त्यामुळे ह्या स्पर्धा होणं ही काळाची गरज आहे.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा की सर, कोकणामध्ये लंपी आजार हा भरपूर प्रमाणात पाहायला मिळाला. त्यामध्ये बरेच असे नामांकित बैल सापडले गेली आणि मरण पावली. त्यापैकी सागर बैल असा एक आहे नामांकित बैल. त्या बै त्या बैलाबद्दल काय सांगाल सर?
निश्चित पप्प्यादादा लाड भडकंबेवाले यांचा सागर बैल हा अतिशय गुणी बैल होता आणि नामांकित होता. त्या बैलामुळे पप्प्यादादा लाडाला लोक जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये ओळखायला लागली. दुर्दैव तुमचं आमचं की तो बैल अर्धवट आपल्याला सोडून गेला त्या आजारामुळे. पण शेवटी देवाचे म-, मनात जे काय ते आपण च-, चुकवू शकत नाही.
सांगू शकत. बरं
पण अशी वेळ कुठल्या शेतकऱ्यावर येऊ नये एवढी परमेश्वराकडे प्रार्थना.
सर, धन्यवाद. तुमचा बहुमूल्य वेळ मला दिलात त्याबद्दल खरंच धन्यवाद. धन्यवाद Sir.
Thank you.